नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण palkar's kitchenमध्ये बनवतोय वालपापडीची भाजी. माझ्या मिस्टरांच्या ऑफिसच्या डब्यासाठी मी आज ही भाजी बनवणार होते आणि ही भाजी माझी अतिशय फेवरेट भाजी आहे आणि म्हणून मी विचार केला की का नाही ह्या भाजीची रेसिपी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावी. अतिशय साधी, सोपी आणि कमीत कमी साहित्यात ही बनणारी भाजी आहे. चला तर मग आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतली ही पाव किलो वालपापडी. वालपापडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचं असं देठ काढून आपल्याला त्याच्या ह्या शिरा सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. वालपापडी जर जून असेल तर त्याच्या शिरा थोड्याशा जाड जाड असतात, त्या काढणं फार आवश्यक आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूच्या शिरा काढून झाल्यानंतर ती अशा पद्धतीने आपल्याला उघडून बघायची आहे, कारण बऱ्याच वेळा वालपापडी ही आतनं किडकी असण्याची शक्यता असते आणि म्हणूनच ही अशा पद्धतीने आधी उघडून चेक करायची, आत कीड तर नाही ना, आणि मगच ती वापरायची. अशा प्रकारे ही हाताने तोडून घ्यायची. ही सगळी वालपापडी आता मी निवडून घेते आणि मग त्यानंतर आपण त्याची फोडणी करायला घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता ही वालपापडी आता निवडून झालेली आहे. मी ती आधीच धुतली होती म्हणून आता परत काय मी ती धुणार नाहीये आणि असंही भाज्या चिरल्यानंतर धुवू पण नाहीयेत. फोडणी करण्यासाठी मी आता कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. ते तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची मोहरी, त्यानंतर जिरं, जिऱ्यानंतर मी घातली आहे हळद आणि त्यानंतर घातलाय हा हिंग. आता फोडणीतच मी गोडा मसालासुद्धा घालणार आहे. एक मोठा चमचा भरून गोडा मसाला मी फोडणीत घातलाय. फोडणीत मसाला घातल्यावर या भाजीची चव खूपच छान लागते. त्यानंतर ही निवडलेली वालपापडी आपल्याला घालायची आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. असं छान फोडणीचं कोटिंग त्याला आलं पाहिजे. आपल्याला त्यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही आहे, असं मस्तपैकी आधी परतून घ्यायचं आहे. ही भाजी मी करते डब्यात देण्यासाठी, म्हणून मी त्यामध्ये भरपूर पाणी घालणारही नाही आहे. थोडंसंच पाणी घालून आपल्याला ती शिजवायची आहे, पण त्याआधी आपल्याला असं झाकण ठेवून ती छानपैकी वाफवून घ्यायची आहे. दोन मिनटं झाकण ठेवून मी ही वाफवून घेतलेली आहे. असं केल्यामुळे काय होतं, तो मसाला आणि फोडणी ह्याची चव मस्तपैकी भाजीमध्ये शोषली जाते आणि भाजी खूपच चवदार बनते. आता आपण त्यामध्ये घालतोय हे लाल तिखट. ही साधी लाल मिरची पावडर आहे, ती एक चमचा मी यामध्ये घातली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये तुम्ही जो घरात मसाला वापरता ना तो कुठलाही मसाला, मालवणी मसाला, घाटी मसाला तुम्ही त्याच्यात घालू शकता. आता मी त्यामध्ये घालतीये गूळ. गूळ आणि गोडा मसाला हे कॉम्बिनेशन एकदम भन्नाट लागतं. आणि आता आपण त्यामध्ये घालतोय ओलं खोबरं. ओलं खोबरं ह्या भाजीला तर अगदीच नेक्स्ट लेव्हलला नेऊन ठेवतं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता, पण शक्यतो ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरंच वापरा, त्यामुळे या भाजीची चव खूपच छान येते. आता मी घातलंय ह्या चवीपुरतं मीठ. मीठसुद्धा आपण मस्तपैकी ढवळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. मी फक्त अर्धा वाटी पाणी यामध्ये घातलंय.
पाणी घातल्यामुळे ही वालपापडी छान मऊ शिजेल म्हणून मी पाणी घातलंय. आपल्याला त्याला रस अजिबात ठेवायचा नाहीये. पाणी घालून झाल्यानंतर ढवळलं आणि मी परत एकदा त्यावर झाकण ठेवलं. आता मी सकाळच्या घाईघाईच्या वेळात ही करते, त्यामुळे मी भाजीतच पाणी घातलंय. पण तुम्हाला अगदीच कोरडी करायची असेल तर तुम्ही झाकण म्हणून एक थाळी वापरा आणि त्या त्या थाळीवर तुम्ही पाणी घातलं तर तशीही वरती पाणी ठेवून ही भाजी वाफवता येऊ शकते. पण सकाळच्या गडबडीच्या वेळी तेवढं करणं काही शक्य नसतं, कारण ते थाळीवर पाणी घाला, मग ती थाळी अलगद उचला काढा, एवढा काय माझ्याकडे वेळ नव्हता, म्हणून मी झटपट भाजीतच पाणी घालून दिलं आणि ही भाजी शिजवून घेतली. आता मी त्यामध्ये घातली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. ही भाजी तीन ते चार वाफांमध्ये मस्तपैकी शिजते आणि तुम्ही बघू शकताय ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. आहे की नाही साधी सोपी आणि सुटसुटीत रेसिपी. गूळ, गोडा मसाला आणि नारळ ह्या कॉम्बिनेशनच्या भाज्या जर तुम्ही कधी बनवत नसाल तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी भाजी नक्की बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी आवडेल. भाजी तयार झाल्यावर मी पटापट मिस्टरांचा ऑफिसचा डबा भरला आणि माझं काम झालं. पण तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, palkar's kitchen ह्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.